नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती म्हणजे महिला व बालविकास भरती याची सेकंड रिस्पॉन्स शीट होऊन जवळपास एक महिना झाला होता आणि बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते की सर, आता सेकंड रिस्पॉन्स शीट आली आहे, त्याच्यानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन ची पी डी एफ कधीपर्यंत येणार आहे. म्हणजेच नॉर्मलायझेशन प्रोसेस ही जवळपास पंधरा ते वीस दिवसाची असते, परंतु ती अजूनही आली नाही, त्याच्यामुळे ती कधी येणार आहे. परंतु तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. जवळपास महिला व बालविकास भरती याची पहिली रिस्पॉन्स शीट ही अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आली होती आणि सेकंड रिस्पॉन्स शीट ही चोवीस एप्रिल रोजी आली होती आणि जवळपास एक महिना होऊन गेला होता. त्याच्यामुळे आता आज दिनांक ए दोन जून या दिवशी आपल्याला आफ्टर नॉर्मलायझेशनची ही पी डी एफ महिला व बालविकास भरती यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ही पी डी एफ अजूनही पाहिली नसेल तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम, आणि मी अधिकारी असा लोगो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण की येणाऱ्या आगामी भरतीच्या जाहिराती, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल, त्याचप्रमाणे नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला या एकाच टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर आल्यानंतर इथे तुम्हाला पी डी एफ दिसेल, महिला व बालविकास भरती नॉर्मलायझेशन मार्क्स. तर या पी डी एफवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ दिसेल. टोटल याचे पाचशे सत्याहत्तर पेजेस आहेत. तर सर्वच विद्यार्थ्यांचे येथे आफ्टर नॉर्मलायझेशन आणि रॉ मार्क्स हे तुम्हाला दिसणार आहे. तर या पी डी एफमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, आपला रोल नंबर काय आहे, आपलं ॲप्लिकेशन नेम काय होतं, त्याच्यानंतर आपले रो मार्क्स किती होते आणि आफ्टर नॉर्मलायझेशन आपले किती मार्क्स वाढले आहेत. तर बरेच विद्यार्थी म्हणत होते की नॉर्मलायझेशनमध्ये सर वीस तीस मार्क असे वाढतात, पण तसं झालं नाही आहे. फक्त नॉर्मलायझेशनमध्ये इथं जवळपास दहा ते बारा मार्क वाढले आहेत आणि काही काहींचे जर बघाल तर फक्त पाच ते सहा मार्कच वाढले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्ही आपलं नाव हे आपण सर्च करूनही तुम्ही शोधू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही इथं तुमच्या रोल नंबर आणि ॲप्लिकेशन नंबरसुद्धा शोधू शकता. आपलं नाव शोधल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते तुमचे मार्क, त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या कास्टमधून फॉर्म भरलेला आहे, S C S T N T, आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती याचा एक्सपेक्टेड अंदाजित कट ऑफ किती लागू शकतो, त्याचप्रमाणे महिला व बालविकास भरती यांचा कास्ट वाईज की कट ऑफ किती लागेल याबाबतही आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूबला जॉईन करायला विसरू नका. त्याचप्रमाणे हे आपलं टेलिग्राम चॅनललाही जॉईन करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या सर्व भरती जाहिराती हे तुम्हाला येथेच मिळणार आहेत. जवळपास आता वनरक्षक, वनसेवक, पोलीस भरती, तलाठी, त्याच्यानंतर नगरपंचायत अशा वेगवेगळ्या भरती येणार आहेत. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.